श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नवीन येणाऱ्या वर्षामध्ये आता धोंड्याचा महिना म्हणजेच अधिक मास येत आहे. तर अधिक मास कधीपासून सुरू होणार आहे आणि कोणत्या महिन्यामध्ये येणार आहे तर ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या अधिक मासामध्ये काय करू नये, काय करावे हे पण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. बघा, आता नवीन वर्षामध्ये म्हणजे दोन हजार सव्वीस हे खरंच धोंड्याचा महिना येत आहे. तर ज्योतिषशास्त्रामध्ये अधिक मास हा अत्यंत पवित्र मानला जातो. या महिन्यामध्ये पूजा पाठ, दान धर्म, जप तप आणि भगवान विष्णूला समर्पित असतो. त्याच्यामुळे हा आराधनेला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या काळ आध्यात्मिक शांती आणि आध्यात्मिक साधनेसाठी खरंच अत्यंत शुभ मानला जातं. त्यामुळे आपण हे जी काही आपण अधिक मास आपण जी जप तप करतो तर त्यासाठी खूप महत्त्वाचा महिना म्हटला जातो. या महिन्यामध्ये खरं तर हा महिना खरं तर भगवान विष्णूला समर्पित असतो. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची खूप छान आराधना केली तर खरंच मग त्याचं नक्कीच फळ आपल्याला मिळत असतं. आपल्या इच्छित मनोकामना नक्कीच पूर्ण होतात. आणि धोंड्याचा महिना हा अधिक महिना म्हणजेच काय तर बारा महिन्यापैकी तेरा महिन्याचा असतो. तर त्याच्यामुळे ह्याला पुरुषोत्तम काळ असंही म्हटलं जातं. बघा, अधिक मास किंवा पुरुषोत्तम मास असंही म्हटलं जातं, कारण हा महिना एक महिना जी काही आहे तर ते आपण जप तप आणि आपण जी काही दानधर्म करतो त्याला खरंच महत्त्व आहे. पण बाकीच्या गोष्टी म्हणजे मंगल कार्यालय करू मंगल जे काही कार्य असतं ते आपल्या घरामध्ये करता येत नाही. तर त्याचा प्रारंभ जे आहे तर ते सतरा मे ते दोन हजार सव्वीस ते समाप्ती आहे पंधरा जून दोन हजार सव्वीस. तर म्हणजे मे सतरा मेपासून ते पंधरा जूनपर्यंत आपल्याला ह्या अधिक मासाची तिथी आहे. तर हा महिना खरंच खूप खूप धार्मिक कार्य श्रेष्ठ फळ देणार असतो. त्यामुळे या द या काळामध्ये तुम्ही नक्की भगवान विष्णूंची सेवा करा. म्हणजेच आपण त्या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचं पठण नक्कीच तुम्ही या काळामध्ये करा. या काळामध्ये दानधर्म नक्कीच करा. तुमच्या यथाशक्ती जी काही असेल तर गरजूंना मदत करा. तर त्याच्यामुळेही तुम्हाला त्याचं पुण्यफळ नक्कीच मिळते. बघा, आपण अधिक मासाला अत्यंत पवित्र मानलं जातं, पण हा महिना आपल्याला जे काही काळामध्ये विवाह, गृहप्रवेश, नामकरण, नवीन व्यवसाय सुरू करणे यासाठी मोठी कार्य शुभकार्य जी काय आहे तर ते टाळलं जातं. कारण हा काळ धार्मिक विधीसाठी सक्रिय जर असला तरी पण भौतिक उत्सवासाठी निष्क्रिय मानला जातो. म्हणून हा तेरा महिन्याचा योग हा दोन हजार सव्वीसमध्ये धार्मिक अनुष्ठानासाठी विशेष संधी घेऊन येत आहे. फक्त मंगल कार्याला आपण करू शकत नाही या महिन्यामध्ये. बघा, अधिक मासामध्ये म्हणजे धोंड्याच्या महिन्यामध्ये जावयांना घरी बोलवण्याची ही प्रथा आहे. बघा, आपल्या अधिक म्हणजे पारंपरिक प्रथेनुसार म्हणजे पारंपरिक रीतिरिवाजानुसार आपल्या घरामध्ये जावयांना बोलवलं जातं, लेकीलाही बोलवलं जातं. नवीन जोडपं असेल, लग्न नवीन लग्न झालेलं असेल तर त्यांनाही आपल्याला धोंड्याच्या महिन्यात आपल्याला घरी बोलवून त्यांचं स्वागत करणे, त्यांना नवीन वस्त्र वगैरे देतात, म्हणजे नवीन कपडे वगैरे देत असतात, नवीन साडी लेकीला देत असतात. अशा प्रकारे ह्या धोंड्याचा महिना हा पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. आणि धोंड्याच्या महिन्यामध्ये आवर्जून आईची ओटी नक्कीच भरायची आहे, तर कारण ते शुभ म्हटलं जातं. आणि बघा, अधिकाच्या महिन्यामध्ये नवीन जोडपं जो आपल्या जोडवेही आपण घ्यायचे आहेत. बघा, नवीन जोडवे घेण्याला अधिक अत्यंत शुभ म्हटलं जातं, त्याच्यामुळे आपण ती खरेदी नक्कीच करू शकता. आणि अधिक मास हा खरं तर तीन वर्षांनी येत असतो, त्याच्यामुळे हा धोंड्याचा महिना आपल्या रीतिरिवाजाने खूप छान साजरा करतो. अख्ख्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे खरंच खूप छान पद्धतीने आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. तर धोंड्याच्या महिन्यामध्ये हा धोंड्याचा महिना हा खरं तर पुरुषोत्तम मास म्हटलं जातं. तर आपण या अधिक मासामध्ये नक्कीच आपण विष्णूंना विष्णूंची सेवा उपासना नक्कीच करायची आहे. म्हणजेच आपल्याला या अधिक मासामध्ये म्हणजे पूर्ण एक महिन्यामध्ये आपल्याला रोज विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. तर बघा, या सेवा केल्याने आपल्या नक्कीच आपल्याला त्याचं पुण्यफळ मिळतं आहे. तर त्याच्यासोबत यथाशक्ती जी काही गरजूंना आहे तर त्यांनाही मदत करायची आहे. जे काही गरजू आहे तर त्यांना जी काही आहे तर अन्नदा अन्नदान करायचं आहे. जर तुम्ही या सेवा केल्या तर त्याचं खरंच पुण्यफळ अधिकाधिक पटीने मिळणार आहे. तर अधिक मास हा खरंच तर आपल्या मंगल कार्यासाठी नाही तर आपण आपल्या आध्यात्मिकची प्रगती नक्कीच होणार आहे. त्याच्यामुळे आध्यात्मिक दृष्टीने आपण जास्तीत जास्त सेवा करावी आणि विष्णूंची सेवा उपासना नक्कीच करायची आहे. हा अधिक मास हा जो आहे तर चंद्रवर्षाचा अतिरिक्त भाग असं म्हटलं जातं. बघा, जो बत्तीस महिने सोळा दिवस आठ तासाच्या फरकाने तयार होतो. म्हणून हे अंतर भरून काढण्यासाठी किंवा सूर्य आणि चंद्र या वर्ष यांच्या संतुलन निर्माण करण्यासाठी हा अधिक मा म्हणजे मग मास म्हटलं जातं. म्हणजे अधिक मास लागतात. यामुळे ह्याचं जी काय आहे तीनशे पासष्ट दिवस हा चंद्रवर्षात तीनशे चोपन्न दिवस असतात. म्हणजे अशा प्रकारे एका वर्षात चंद्र आणि सौर वर्षात अकरा दिवसाचा फरक असतो. म्हणजे या तीन वर्षात फरक हा ती तीस दिवसाचा असतो. म्हणजे तेहतीस दिवस हे तीन वर्षांनी अतिरिक्त महिना बनतात. हे अतिरिक्त तेहतीस दिवस हा एका महिन्यात जोडले जातात, म्हणून ज्याला अधिक मास याला नाव देण्यात आलेले आहे. तर याचं नक्कीच हे महत्त्व आहे. त्याच्यामुळे अधिक मास हा खरंच अत्यंत पवित्र महिना म्हटलं जातं. तर अशा प्रकारे अधिक मास हा आपल्या नवीन वर्षामध्ये येत आहे. तर बघा, या अधिक मासामध्ये बरेच गोष्टी तुम्ही माहिती घेतली असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणून कमेंट करा.